आज आपके सामने महान उपकारी पूज्य श्री माताजी महाराज साहब का दीक्षा दिवस हम मनाने जा रहे हैं. उसके साथ गाड्यामागं नळ्याची यात्रा, त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या पाठीमागे निघालो, पण खरंच सगळं त्यांचं आहे. हा मार्ग माताजी मारसाबांनी आम्हाला दाखवलं, नाहीतर आम्ही तर कुठेही रखडत गेलो असतो, पत्तासुद्धा लागला नसता. भाग्यवंतांनो, त्या मातेचे एवढे उपकार आहे. मला घेऊन त्या निघाल्या. आम्ही 10 महिने मायलेकी फिरलो, पण कधी कच्चं पाणी आम्ही प्यायलो नाही, कधी हॉटेलचं तोंड बघितलं नाही, कधी सिनेमा लक्षात आला नाही आमच्या. फक्त समयंगोयम मापमाये, समयंगोयम मापमाये, आपल्याला प्रमाद करायचा नाही, प्रमाद करायचा नाही, त्याच्यासाठी आपल्या गरजा सगळ्या कमी करायच्या असं आम्ही ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या जीवनात अनेक कामं केली. तर सांगायची गोष्ट अशी, त्या मातेने इकडं वळवलं, इकडे आणलं, त्यामुळे एवढी पंगत तयार झाली आमची. आमच्या घरातल्या, आमच्या लग्न झालेल्या बहिणींना माताजी मारसाबांनी बाहेर काढलं. माताजी मारसाब होता तोपर्यंत सगळा हा टोळा तयार झाला. वडील पण तेच सांगायचे की बेटा इज्जत कमावणी, इज्जत घणी मोठी चीज रे, इज्जत कमावता येते जे इज्जत कमावता येईल. घरी ते ऐकायला मिळालं, आमच्या संगाड्यात आलं होतं तेच. आमच्या 80 साध्वी आहे, पण आमच्या 80 साध्वीमध्ये कधी दोघांची टक्कर झाली हे आम्ही कधी बघितलं नाही. आणि आम्हाला ग्रुपही असा मिळाला, परिवारही असा मिळाला आणि त्यामुळे आमच्या आयुष्याचे 57 वर्ष निघून गेले. माताजी मारसाबांना जाऊनही ते 91मध्ये गेलेले आहेत. 91मध्ये गेले, पण शेवटपर्यंत त्यांची 4000 श्लोकांची स्वाध्याय, रोज 4000 श्लोक, 5 शास्त्र, रोजचं स्वाध्याय त्यांचं झालंच पाहिजे. त्यांना गप्पा करायला टाईमच नव्हता, कधी त्यांनी गप्पाच मारल्या नाही. आम्ही 10 महिने मायलेकी फिरलो, पण सतत अभ्यास आणि मारसाबांचे दर्शन, मारसाबांचं व्याख्यान ऐकलं, पण कधी गप्पा मारीत बसलो ही भानगडच माताजी मारसाबांना आवडत नव्हती. अशा प्रकारे त्यांनी कधी कथावार्ता केली नाही, धर्मध्यान कधी सोडलं नाही आणि बघता बघता एवढ्या लोकांना दीक्षा देण्याचं काम केलं. आज त्यांचा दीक्षाचा 57वा वर्षाचा शेवटचा दिवस आजचा आहे आणि आजच्या दिनी आमची दीक्षा आज त्याला 58 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्या मातेचे अनंत अनंत उपकार आहेत. आमच्या मधुस्मिताजींना आणि मंगलप्रभाजींना दीक्षा देणं काही साधं काम होतं का? तर अशा प्रकारे आमच्या इथं या दीक्षा माताजी मारसाबांच्या पुरुषार्थामुळे झालेल्या आहे. हे सगळं वैभव त्यांच्यामुळे प्राप्त झालेलं आहे. त्यांनीच व्याख्यान द्यायला लावण्याची, चोराला सांगायचं चोरी कर, सावकाराला सांगायचं जागा हो आणि कुत्र्याला सांगायचं भूक, अशा प्रकारे त्यांनी प्रीतीसुद्धा तयार केली. लोकांना सांगायचं घना चोखा बोले वाला की थे क्यो थे क्यो, ते के व्याने माने व्याख्यान सुनणे माने व्याख्यान घणो मस्त गावे घणाचो का बोले व्याने के होते. आणि मे केवती लोक काय मार्कने आवता गोळा होईने माताजी मारसाने भिजाजी का आवता ना मैं जावती बाई मारसा कने बाई मारसा देखो ना बखान वाचन रो के मन घणो कंटाळा आया बखान वाचन रो आणि काही वाचतो बखान में आज रो सकाळी तर बोलणं नाही पण ते लावणं कटू नवं नवं आणि कटू कितना पुस्तक वाचना आणि कोणता पुस्तक वाचना काही समजे नाही म्हणे. तर बेटा मैं थने कथा केवला तू वा कथा के देजे पण लोक केवे ना नाही नाही केवनो संग्रह लोक केवने आवे तापे मना करेडो नाही चाले आपल्याला हाच केवनो रेवे असं मला सांगायचं. इकडून तिकडून लोकांना पाठवायचं माझ्याकडे आणि स्वतः स्वतः मागं राहायचं आणि मला कथा सांगायच्या. तीन तीन कथा सांगून व्हायच्या पण माझा काही तास पुरा व्हायचा नाही. तिन्ही कथा आटपून जायच्या आणि घड्याळाचा काटा बघितला तर अजून 10 मिनटं कमीचे.
आणि आबे एक कथा केवाने 3 दिन लगावे.
तर अशा प्रकारे माताजी मारसाबांनी ही प्रीतीसुधा तयार केलेली आहे. ह्या प्रीतीसुधाजीला काहीच येत नव्हतं, काही तिच्या डोक्यात चिंतन नव्हतं, मंथन नव्हतं, काही भानगडी नव्हत्या, पण सगळं तयार केलं कोणी? माताजी मारसाबांनी. प्रीतीसुधाजींना तयार त्यांनी केलं. मधुस्मिताजी, मंगलप्रभाजी यांना तयार कोणी केलं?
माताजी.
आणि नंतर एक ते हाऊस त्यांना डोक्यात होती, त्यांना 18 दोयते होते, 5 मुलींचे 25 टाबर होते, 25 मुलं मुली होते. तर माताजी मारसाबाने वाटतो की 18 18 दोईत आहे, निदान गुरुदेवरा सेवा में 2-3 तरी आपला गया पाहिजे. नानीजी मारसाब म्हणतात कोईतरी दीक्षा लेव, कोईतरी दीक्षा लेव, मी दीक्षा लेवला. आणि ते तयार झाले. एकच दिवा एवढा लावला आमचा. 18 भांजे होते पण एकच निघाला एवढा. तर अशा प्रकारे भाग्यवंतांनो त्या मातेचे अनंत अनंत उपकार आहे. तिला अध्यात्माचा हा रस्ता कसा पसंत पडला होता, कशी तिला गोडी लागली होती ते त्यांचं त्यांनाच माहिती. पण त्यांचं पेरलेलं शेत आज उगलेलं जे दिसतं आहे, त्यांनी एवढं पाणी घातलं होतं म्हणून त्याला एवढा मोठा बहर आलेला आहे. अशा प्रकारे भाग्यवंतांनो आज माताजी मारसाबांना दीक्षा घेऊन 57 वर्ष पूर्ण झाले आणि त्यांच्या पाठोपाठ आम्ही पण उभे राहिलो, हात जोडलो, दीक्षा घेतली. पण इथं काही नाही, इथे काहीच नव्हतं, पण फक्त दीक्षा घ्यायची म्हणून घेतली होती. पण आज असं वाटायला लागलं की खरं अमृत मिळतं ते फक्त ह्या मार्गातच मिळतं, हाच मार्ग अमृत देणारा आहे. असा आतून आनंद उकळतो की जो आनंद बाजारात कुठेच मिळत नाही, असा आनंद डोळे झाकल्यानंतर मिळतो. हे लक्षात केव्हा आलं? आत्ता 75 वयाचे 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते लक्षात यायला लागलं. आणि माताजी मारसाब म्हणत होते, बेटा तने पछे ध्यान में आई, क्यारा पछे ध्यान में आवा, आबे ध्यान में आयो. माताजी मारसाब गया पछे ये बाता ध्यान में आवन लागी. भाग्यवंतांनो, अशा प्रकारे दीक्षा ही अत्यंत वैज्ञानिक प्रक्रिया आहे, अत्यंत वैज्ञानिक हा रस्ता आहे आणि अत्यंत खरा रस्ता आहे. आणि त्यात खास करून भगवान महावीरांनी सांगितलेला मार्ग तो अत्यंत सायंटिफिक आहे. त्यांच्या पद्धतीप्रमाणे जर आपण वागण्याचा प्रयत्न केला तर आतलं वैभव कसं प्राप्त होतं हे तर ज्याला अनुभव येईल तोच सांगू शकेल. भाग्यवंतांनो, ह्या मार्गावर आपल्याला विश्वास ठेवताच आला पाहिजे. हा मार्ग अत्यंत उपकारी मार्ग आहे, आनंद देणारा मार्ग आहे आणि जीवनाला सार्थक करणारा मार्ग आहे. ह्या मार्गाच्या उपदेष्टा भगवान महावीरांना घडी घडी वंदन नमस्कार करून माझ्या शब्दांना आता मी विराम देते. ओम शांती.